नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आपण आज एका छोट्याशा विषयावर चर्चा करत आहोत. आयुर्वेद शास्त्र भारतीय तत्त्वज्ञानावरती उभं आहे. बऱ्याच वेळा लोकांचा असा समज झालेला असतो की आयुर्वेद शास्त्र हे रोगाचं शास्त्र आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. आयुर्वेद हे आरोग्याचं शास्त्र आहे असं म्हणता येऊ शकेल, पण त्यापेक्षाही आयुर्वेद शब्दाच्या माध्यमातून विचार केला तर हे शास्त्र आयुष्याचं आहे. म्हणजे असं की आपल्या आयुष्यामध्ये जे जे काही प्रश्न निर्माण होऊ शकतात किंवा आपण जीवन जगताना ज्या अडचणी येऊ शकतात त्यावरील उपाय आयुर्वेद शास्त्राने अभ्यासपूर्ण केलेला आहे. त्याच अनुषंगाने आज आपण एक छोट्याशा विषयावरती बोलणार आहोत. आयुर्वेदाने जीवन जगताना एक उपदेश केला आहे की नेहमी पूर्वाभिभाषी असावं. पूर्वाभिभाषी म्हणजे काय? त्याचा अर्थ असा की आपल्यासमोर जर एखादी व्यक्ती आली तर आपण त्याच्याशी अगोदर बोला, त्याच्या बोलण्याची वाट बघू नका आणि त्यामुळे अनेक फायदे होतात. किती साधी गोष्ट आहे, पण आयुर्वेदाने केलेला तो एक उपदेश आहे. तो आपण व्यवहारात बऱ्याच वेळा पाळतोही, पण कधीकधी पाळला जात नाही. परंतु आयुर्वेदाने हा उपदेश का केला याकडेही आपण दुर्लक्ष करतो. आपण हा उपदेश स्वीकारला तर काय होईल ते पाहूया. यासाठी दोन छोटेसे उदाहरणं आपल्या पुढे मांडतो. समजा आपण घरामध्ये संध्याकाळच्या वेळी एखादी मालिका वगैरे सहकुटुंब बघत आहोत. सगळेजण त्या मालिकेशी एकरूप झालेले आहेत आणि अचानकपणे दारावरची बेल वाजली आणि आपण चेहऱ्यावरचे नाराजीचे भाव व्यक्त करत दरवाजाकडे जातो. दरवाजा उघडावा, समोर एक अनोळखी माणूस उभा आहे आणि आपण मख्खपणे त्याच्याकडे पाहतो. मग तोच कसाबसा म्हणतो की ते जोशी कुठे राहतात? आपण अगोदरच नाराज असतो, आणखीनच नाराज होतो आणि एकही शब्द न बोलता बोटाने खूण करत ते जोशी वरच्या मजल्यावर राहतात असं खुणावतो आणि दरवाजा बंद करतो.
आणि नाखुशीने आत परत आपण घरात जातो. आता घटना अशी आहे की बेल वाजली, घटना घडून गेली, तुम्ही दरवाजा उघडला, तीही घटना घडून गेली. घटना घडणारच होती, पण कारण नसताना आपण नाराज मात्र झालो. नाराज होणं म्हणजेच किंचितसा राग येणं किंवा दुःख होणार, राग राग येणार, या दोनच गोष्टी संभवतात. यातून आपण काय मिळवलं? समजा दरवाजा उघडल्यानंतर आपण त्यांना जर प्रश्न केला असता की आपल्याला काय हवं आहे, तर त्या माणसाचं दुःख किंवा भीती कमी झाली असती आणि त्याने कुठल्याही दडपणाशिवाय तोच प्रश्न विचारला असता. त्याला जर आपण म्हटलं असतं शब्दांनी, हो जोशी वरच्या मजल्यावर राहतात, या बाजूला जिना आहे, त्याला किती बरं वाटलं असतं. म्हणजे त्यालाही दुःख झालं नसतं किंवा राग आला नसता आणि आपण तो राग आणि दुःख आपण स्वतःहून ओढवून घेतलं नसतं. मागे आपण एका व्हिडिओमध्ये क्रोधामुळे शरीरावर काय परिणाम होतात हे पाहिलं आहे. म्हणून पूर्वाभिभाषी असावं आणि त्यामुळे आपण कधीही रागाने विचार करू शकत नाही, रागाने बोलू शकत नाही आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावरती आणि मनावर चांगले होतात. दुसरे उदाहरण बघूया. आपण एखाद्या दुकानामध्ये काहीतरी घेण्यासाठी गेलो. एखादा दुकानदार मख्खपणे आपल्याकडे बघत असतो. आपण त्याला काही मागेपर्यंत तो काहीच विचारत नाही. त्यामुळे आपण किंचित अस्वस्थ होतो किंवा दुःखी होतो. जर त्या दुकानदाराने आपण काही मागण्यापूर्वी जर विचारलं असतं की आपल्याला काय हवं, तर आपण नाराज कधीच होऊ शकणार नव्हतो आणि त्यातून त्याच्या व्यवसायामध्ये वाढच झाली असती. कदाचित या प्रसंगाने हा फार शहाणा आहे, शिष्ट आहे, याच्या दुकानात परत यायचं नाही असं म्हणून आपण ठरवून टाकू शकतो. पण ते ठरवताना सुद्धा आपली नाराजी आपण आपल्या शरीरावर व्यक्त करून टाकतो. आणि समजून चला की तो तसा वागला हे चुकीचं वाटत असलं तरीसुद्धा आपण आपल्या पद्धतीने आपणच अगोदर बोलल्याने तर आपलं काहीच नुकसान होत नाही. यामध्ये दोघांचंही नुकसान झालं. त्यानेही व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नुकसान करून घेतलं, आपणही दुःखी झालं आणि किंचितसा राग येऊ शकला. या दोन्ही गोष्टी या अगोदर न बोलल्याने झाल्यात.
किती महत्त्वाचा संदेश, उपदेश आयुर्वेदाने केला आहे. म्हणून आयुर्वेद आयुष्याचं शास्त्र आहे. थोडक्यात काय, मनाचे परिणाम शरीरावर होतात आणि त्यातून आपल्याकडून चुका होण्याची शक्यता असते. हा मनामध्ये आलेला राग आपण इतरावर कळत नकळत काढतो. नंतर आपण अगोदर समोरच्या माणसाशी बोलताना रागाने बोलू शकत नाही, दुःखाने बोलू शकत नाही. उपदेश स्वीकारला तर आपल्या शरीरावरती कुठलेही वाईट परिणाम होत नाहीत, राग आणि दुःख निर्माण होत नाही आणि ते आरोग्यासाठी सर्वाधिक चांगलं असतं. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. धन्यवाद.